ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शालेय अभ्यासक्रमात हिंदी सक्ती विरोधात विरोधी पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे 5 जुलै रोजी हिंदी विरोधात एकत्र आंदोलन करणार आहेत. त्यामुळे शरद पवार या आंदोलनात सहभागी होणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरनेही हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर भाष्य करावं अशी मागणी होत आहे. आता शरद पवारांनी सर्व मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. कोल्हापुरात आज शरद पवारांची पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी त्यांना राज्यातील हिंदी सक्तीबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना शरद पवार म्हणाले की पहिली ते चौथीपर्यंत हिंदीची सक्ती करणं योग्य नाही. तसेच हिंदीला दुर्लक्षित करूनही चालणार नाही. पाचवीपासून हिंदी योग्य आहे. पहिली ते चौथीपर्यंत एकदम नवीन भाषा लादणं योग्य नाही. सचिन तेंडुलकरने हिंदी सक्तीबाबत बोलण्याबाबत प्रश्न विचारला असता शरद पवार म्हणाले की असा का हट्ट करायचा? सचिन तेंडुलकरने का बोलावे? तो ज्यात एक्सपर्ट आहे त्यावर तो बोलेल. त्याला क्रिकेटबद्दल विचारावं, असं विधान त्यांनी केलं. हिंदी विरोधातील आंदोलनात सहभागी होणार का यावर बोलताना शरद पवार म्हणाले की दोन्ही ठाकरेंची भूमिका वाचली. मी मुंबईला गेल्यावर याबाबत त्यांची भेट घेईन. त्यांना मोर्चात सहभागी व्हा असं त्यांनी म्हटलं आहे. तुम्ही सहभागी व्हा म्हटल्यावर होता येतं असं नाही. भूमिका समजून घ्यावी लागेल. महाराष्ट्राच्या हिताचं निर्णय असतील तर भूमिका घेतली जाईल. माझं म्हणणं आहे की पहिली ते चौथी हिंदी सक्ती नको. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. यावर बोलताना शरद पवार म्हणाले की शक्तीपीठ संदर्भात याच्या आधी मी जाहीर केलं की याचे फायदे आणि शेतकरी भूमिका मला समजून घ्यायची आहे. कोणत्याही प्रकल्पाला विरोध होतो. मी हा प्रश्न कसा सोडवता येईल यासाठी प्रयत्न करतो. राजू शेट्टी आणि त्यांच्या सहकाऱ्यांची भूमिका समजून घ्यायची आहे. सरकारची भूमिका देखील पाहिली पाहिजे.